अडकूरमध्ये माजी आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते हायमास्ट दिव्यांचे लोकार्पण. गावाच्या मुख्य चौकात बसवण्यात आलेल्या हायमास्ट दिव्यांनी वाढवली सुरक्षा आणि सौंदर्य. ग्रामविकासाच्या नव्या वाटेवर तेजाने झळकले अडकूर गाव.
चंदगड तालुक्यातील अडकूर गावात दिव्यांच्या उजेडात उजळला अडकूरचा चौक, विकासाच्या दीपांनी भरला आनंदाचा झोक या घोषवाक्याला साजेसा भव्य लोकार्पण सोहळा पार पडला. गावाच्या मुख्य चौकात बसवण्यात आलेल्या हायमास्ट दिव्याचे लोकार्पण माजी आमदार राजेश पाटील यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. अडकूरचा हा चौक धार्मिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा असून येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि दरवर्षी बसवणारा श्री गणपतीचा मंडप आहे. या ठिकाणी नव्या हायमास्ट दिव्याच्या प्रकाश योजनेमुळे परिसराचे सौंदर्य खुलले असून ग्रामस्थांमध्ये उत्साह आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. या हायमास्ट दिव्याच्या स्थापनेमुळे चौक व परिसर आता प्रकाशमान झाला आहे. गावातील नागरिकांनी व्यक्त केले की या उपक्रमामुळे वाहतूक अधिक सुलभ होईल, अपघातांचे प्रमाण घटेल आणि सुरक्षा वाढेल. रात्रीच्या वेळी गाव आकर्षक व गतिमान दिसू लागल्याने अडकूरचा चौक खऱ्या अर्थाने विकासाचा दीप बनला आहे. लोकार्पण प्रसंगी माजी आमदार पाटील म्हणाले, अडकूर गावाचा विकास हा माझ्या प्राधान्यक्रमात आहे. ग्रामस्थांच्या सहकार्याने गावात पायाभूत सुविधा उभारण्याचे काम सुरू आहे. हायमास्ट दिव्यामुळे गाव अधिक सुरक्षित, आकर्षक आणि विकासोन्मुख बनेल. ग्रामस्थांच्या सहभागातून त्यांच्या कल्याणासाठी प्रयत्न सुरूच राहतील. कार्यक्रमात जय भवानी सहकारी दूध संस्था अडकूर यांच्या वतीने दूध उत्पादकांना राजेश पाटील यांच्या हस्ते दिवाळी भेटवस्तू वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे ग्रामीण उत्पादकांमध्ये उत्साह आणि समाधानाचे वातावरण निर्माण झाले. या सोहळ्यास माजी बाजार समिती अध्यक्ष अभयदादा देसाई दळवी, पुंडलिक इंगवले, सचिन गुरव, उज्ज्वला देसाई, दीपा भेकणे, सुलोचना घोळसे, प्रतीक्षा कांबळे, धोंडीबा कांबळे, मारुती माने, दिलीप भेकणे तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.